पोलिसांनी आत्मरक्षणाकरता ही कारवाई केली आहे. आपली जबाब तुम्हाला.
बदलापूर घटनेतला, दुर्घटनेतला ते लहान बच्चूवर जे अत्याचार झाले त्यामध्ये आरोपी गुन्हेगार अक्षय शिंदे याला तपासासाठी आणत असताना त्याच्या पहिल्या पत्नीने आरोप केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि त्यामुळे अशा या गुन्हेगाराला तपास कामी आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून त्यामध्ये एपीआय निलेश मोरे जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आता पोलीस तपास सुरू आहे, त्यानंतर जी काही वस्तुस्थिती आहे समजून येईल.
विरोधक टीका करताना दिसत आहेत, आरोपीची कुठेतरी बाजू घेताना दिसत आहेत या
कशाबद्दल? अरे, ज्यांनी या लहान बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला. आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची, ज्यांनी जे अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं, तर मग हे तर दुर्दैव आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे निंदाजनक आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे.
त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी संस्था चालक होते, त्यांना मागे घालण्यासाठी याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे, असं वडेट्टीवार आणि नाना पटोले म्हणतात.
नाही, आता विरोध.